दिनांक 15 जून 2024 पासून शैक्षणिक वर्ष 2024-25 या शैक्षणिक वर्षास प्रारंभ होत आहे. त्यानिमित्त S.V.C.S. हायस्कूल MIDC सोलापूर येथील शिक्षण संकुलात प्रशालेचे उपक्रमशील मुख्याध्यापक श्री S. K. Mhamane sir यांच्या मार्गदर्शनाखाली विद्यार्थ्यांचा प्रवेशोत्सव स्वागत व मोफत पाठ्यपुस्तकाचे वितरण आनंदी व उत्साही वातावरणात समारंभ संपन्न झाला. सर्वप्रथम प्रशालेचे उपक्रमशील मुख्याध्यापक श्री S. K. Mhamane sir यांच्या हस्ते श्री वीर तपस्वी चन्नवीर शिवाचार्य महास्वामीजी यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. तदनंतर प्रशालेचे आदरणीय पर्यवेक्षक श्री संतोष तारके सर यांच्या हस्ते श्री गुरुमाऊली तपोरत्न योगीराजेंद्र शिवाचार्य महास्वामीजी यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. तदनंतर प्रशालेचे आदरणीय मुख्याध्यापक व प्रशालेचे आदरणीय पर्यवेक्षक यांच्या हस्ते प्रशालेतील इयत्ता 5वी ते 8वी वर्गातील विद्यार्थ्यांना मोफत पाठ्यपुस्तकाचे वाटप करण्यात आले. प्रशालेचे उपक्रमशील मुख्याध्यापक श्री S. K. Mhamane sir व प्रशालेचे पर्यवेक्षक आदरणीय श्री संतोष तारके सर यांच्या हस्ते सर्व विद्यार्थ्यांना गुलाब देऊन प्रशालेच्या वतीने स्वागत करण्यात आले. यावेळी बहुसंख्य पालकवर्ग व सर्व शिक्षकवृंद उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचलन सांस्कृतिक विभाग प्रमुख श्री धनंजय नकाते सर यांनी केले.